नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलोत या मुंबई गोवा हायवे आणि रत्नागिरी नागपूर हायवे याच्या जंक्शनला, अर्थात पाली गावामध्ये, आणि या हायवेला लागून असलेले आजचे हे एन ए प्लॉट्स. आता समोरच पाहू शकाल की या हायवेपासून मोजून पन्नास मीटरच्या अंतरावर किंबहुना लागूनच असलेले आपले हे एन ए प्लॉट्स आहेत. या प्लॉटमध्ये तुम्हाला मोठाली हापूस आंब्याची बाग आहे आणि या हापूस आंब्याच्या बागेमध्ये तुमचा हक्काचा एन ए प्लॉट मिळणार आहे आपल्या घरासाठी. आता प्लॉट पाहून घेऊया आणि याविषयी आपण सविस्तर देखील बोलूया. केशव सृष्टी हे आपल्या प्रोजेक्टचं नाव आहे आणि हायवेला लागून असलेले आपले हे एन ए प्लॉट्स आहेत. मित्रांनो, आपल्या या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये अडीच गुंठ्यापासून साडेतीन गुंठ्यापर्यंत एन ए प्लॉट तुम्हाला मिळणार आहेत आणि ह्या ठिकाणी अंतर्गत सर्व डेव्हलपमेंट ही पूर्ण झाली आहे. Collector approved, T P sanction अशा प्रकारचे आजचे एन ए प्लॉट्स आहेत. या सर्व प्लॉट्समध्ये आपण पाहू शकाल की मोठाली हापूस आंब्याची कलमं प्रत्येक प्लॉटमध्ये आहेत. पाठीमागे पाहायला गेलात तर जबरदस्त मोहरलेली हापूस आंब्याची बाग आणि या हापूस आंब्याच्या बागेमधला तुमचा एन ए प्लॉट आणि कोकणी घरासाठी किंवा तुमच्या घरासाठी अतिशय उत्तमच प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, पालीचा जो बसस्टॉप आहे या बसस्टॉपच्या समोरच आपले हे एन ए प्लॉट्स आहेत आणि अर्थात तुमच्या बजेटमध्ये देखील आहेत. मुंबई पुण्याच्या धकाधकीच्या जीवनातून आपलं एक हक्काचं घर कोकणामध्ये असावं अशी इच्छा आपल्या सर्वांची असते आणि अशा वेळेला आजचा हा जो प्लॉट आहे हा नक्कीच तुमच्यासाठी आहे, तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी आहे. मित्रांनो, इथे पाहू शकाल साधारणपणे तीन फुटाचं दगडी शहराचं कंपाऊंड प्रत्येक प्लॉटला हे डेव्हलपरने केलं आहे आणि असाच कोकणी फील देणारा मातीचा रस्ता हा कायमस्वरूपी तुमच्या प्लॉटमध्ये राहणार आहे. पाण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतचं कनेक्शन हे उपलब्ध होऊन जाते आणि लाईटचं कनेक्शन देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, अगदी स्पष्ट बोलायचं तर कोकणामध्ये जर तुम्हाला एन ए प्लॉट पाहिजे असेल तर याहून चांगला आणि जबरदस्त एन ए प्लॉट नक्कीच तुम्हाला कुठे भेटणार नाही आहे याची मला कल्पना आहे. मित्रांनो, आता आपण प्लॉट पाहून घेऊया. मगाशी तुम्हाला मी सांगितलं होतं की प्लॉट साईज व्हेरी होते साधारणपणे अडीच गुंठ्यापासून एक साडेतीन गुंठ्यापर्यंत, पण त्यातल्या त्यात सगळ्यात छोटा प्लॉट म्हणू शकतो तो आजचा हा प्लॉट सव्वा दोन गुंठ्याचा प्लॉट आहे आणि ऑलमोस्ट स्क्वेअर शेपमध्ये असलेला आजचा प्लॉट आहे. म्हणजे कॉर्नर टू कॉर्नर अगदी स्क्वेअर शेपमध्ये आजचा प्लॉट. याच्या दोन साईडला मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत आणि मधल्या साईडला जी ओपन स्पेस आहे यात आपण छानपैकी आपलं हक्काचं कोकणी घर साध्य करू शकता. शंभर टक्के मातीचा प्लॉट आहे, त्यामुळे लागवडीसाठी देखील अतिशय उत्तम प्लॉट मी म्हणू शकेन. आणि प्लॉट हा एन ए आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला जर होम लोन करायचं आहे तरी देखील आपण होम लोन करून या ठिकाणी हा प्लॉट परचेस करू शकता. या प्लॉटला परचेस करण्यासाठी आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या शेतकरी दाखल्याची काहीच गरज नाही आहे. कोणीही आपण आपल्यापैकी या ठिकाणी येऊ शकता, योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून हा प्लॉट परचेस करू शकता. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेला केशवसृष्टी हा आपला आजचा एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. मित्रांनो, रत्नागिरी रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून मोजून वीस मिनिटांच्या अंतरावर आहे आणि पालीचा बस स्टॉप आपल्या प्लॉटच्या समोरच आहे. मित्रांनो, बाजारपेठ देखील तिथेच आहे, तिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की भेटून जातील. शंभर टक्के मातीचा प्लॉट आणि छानपैकी हापूस आंब्याच्या बागेमधला आजचा एन प्लॉट तुम्हाला आवडला असेल तर त्याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया.
या एन ए प्लॉटचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे पाच लाख रुपये प्रति गुंठा, नॉन निगोशिएबल. छोट्यातला छोटा प्लॉट जो आहे तो सव्वा दोन गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला जातो एक साडेबारा लाखामध्ये आणि या व्यतिरिक्त रजिस्ट्रेशन, स्टॅम्प ड्युटी आणि डेव्हलपमेंट चार्जेस हे मात्र वेगळे राहतील. मित्रांनो, प्लॉट साईज व्हेरी होते एक अडीच गुंठ्यापासून साडेतीन गुंठ्यापर्यंत. ह्या ठिकाणी पाली गावामध्ये हायवे लागून असलेला तुम्हाला एन ए प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता किंवा याचे जे लेआउट वगैरे आहे हा देखील जाणून घेऊ शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात? आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.